Panvel मार्केटचा व्हिडिओ तुम्ही भरपूर बघितलाय, पण Panvel होलसेल मार्केटमध्ये मावरा कसा येतोय ते बघा तुम्ही. तर आपल्या हॉटेलसाठी आपल्याला पापलेट, सुरमई, बोंबील, कोळंबी पाहिजे असते. तर इकडे बघा फ्रेश फ्रेश आपल्याला पापलेट दिसतात. विशाखाताई आहेत, तिनं सांगितलं आपण की आपल्याला मोठे मोठे बोंबील लागतात. व्हिडिओ वगैरे बघताय ना आपले?
मग सबस्क्राईब पण केलेलं आहे मी तुम्हाला.
आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर आपण शंभर किलो मसाले बनवलेत. मसाल्यांचे पॅकेटच पॅकेट दिसतात तुम्हाला अख्ख्या घरभर. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. दर बुधवारी क्लाउड किचन निमित्त तुम्हाला नवीन नवीन फिश मार्केट दाखवत आलोय. नेहमी आपण मार्केटला जात असतो ताजे ताजे मासे घेण्यासाठी. मुंबईचे भरपूर सारे मार्केट फिरवले. आज तुम्हाला घेऊन आलोय मी Panvel कोलीवाड्यामध्ये. श्री कोल्हेश्वर चौकला तुम्ही येताय Panvel मध्ये तर हा फिश मार्केट तुम्हाला बघायला मिळतोय. हार्डली आपल्या Panvel स्टेशनवरनं पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. इकडे येताय तुम्ही सकाळच्या टायमाला सात वाजता सुरू होतं हा होलसेल मार्केट. तोच दाखवण्याचा प्रयत्न आहे. बघा साडेसात वाजलेत आणि गर्दी बघा मार्केटमध्ये. तर सुरुवातीलाच तुम्हाला एकदम ताजे ताजे बोंबील दिसतात. बघा कसा वाटा त्या लोकांनी लावलाय. तर आपल्या क्लाउड किचनसाठी बोंबील पण लागत असतात. ताई आहे तिकडे, काय नाव काय तुमचं? मुग्धा. मुग्धा ताई आहे ज्यांच्याकडे बोंबील आहेत बघा एकदम ताजे ताजे फ्रेश फ्रेश. कसा दिला यो वाटा? तीनशेला. किती बोंबील? किलोभर असतील. हा, किलोभर बोंबील तीनशेचा वाटा दिसतोय तुम्हाला बघा. म्हणजे यो हा वैशाली ताई आहे तिथे. यो होलसेल मार्केट, होलसेल मार्केट आहे ना यो. आणि दुपारी भरतोय तो,
दुपारी वाटतो तो इकराला इकू.
हा रिटेल मार्केट आहे, दुपारचा भरतोय तो. पण इकडे येताय तुम्ही सकाळच्या टायमाला, हे बघा होलसेल भावामध्ये तुम्हाला मावरा मिळत असतंय. आणि आणखी एक मित्र आहे जो आपला व्हिडिओ बघतो. काय नाव? काशीनाथ. हा काशीनाथ, कसा आहेस? दररोज ओळख दाखवतो आल्यावरती. कोळंबी घेऊन बसलाय बघा गोड्या पाण्यातली. ही आखी पाटी देशील? कशी आहे पाटी ही? अठराशे. अठराशे रुपये पाटी. किती येईल यान कोलंबी? पाच किलो. पाच किलो कोलंबी अठराशेला आहे बघा. साडेतीनशे रुपये किलो मागे मिळतोय तुम्हाला बघा. नीमखाडीवाली कोलंबी दिसते तुम्हाला. होलसेलमध्ये वि-, मच्छी विकली जाते इकडे. थोडी गडबड आहे. हे बघा बांगडा दिसतोय तुम्हाला, बागडा. आणि आणखी इथे लाल मासे पण दिसतात तुम्हाला, जे शंभरला चार असे भेटतात. हा, भाव केला तरी भाव वर खाली होत असतो, पण शंभरला पाच पण देतील हे बघा. बोंबील कोलंबी भरपूर बघितले. आता आपण आलोय शिवाच्या स्टॉलवरती. शिवा नमस्कार. आणि शिवानी ओळख दाखवली आपल्याला. आणि त्याच्याकडे बघा सुरमई दिसते तुम्हाला, सुरमई. काय भाव आहे या सुरमईचा?
सुरमई सहाशेला पाच.
सहाशेला पाच. सहाशेला पाच.
चारशेचे.
आणि हे बोंबील चारशेचे आणि बो-, सुरमई सहाशेला पाच. म्हणजे कसं किलोवर विकताव का कसं विकताव?
ना असंच होलसेलला वाट्यावर.
होलसेलला. आणि मोठी सुरमई असली तर किलो, मोठी सुरमई असली तर किलोवर ना?
हा, किलोवरती. मोठी सुरमई किलोवर.
हा, म्हणजे होलसेल भावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मासली घेऊन जायला लागते ना. हे बघा शंभर रुपयाचं काय हे वरच आण बारा शंभर रुपयामध्ये मिळतात बघा तुम्हाला वरस.
सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत होलसेल.
सकाळी सात ते आठ वाजेपर्यंत आणि नंतर रिटेल मार्केट चालू होते ना? म्हणजे दररोज चालू असते का वाराच्या दिवशी?
नाही, फक्त वारालाच, फक्त सोमवार आणि गुरुवार बंद.
वाराच्या दिवशी. हा, आणि जर एखाद्याला एक किलो मासली पाहिजे असेल तरी देताव ना त्याला?
मग देताव देताव, असं काय नाही.
हा, म्हणजे कोणी पण येऊ शकतात ना इथे?
हा, मग येऊ शकतो कोणी पण.
हा, कोणी पण येऊ शकता आणि मासली घेऊ शकता. चालेल चालेल. तर एकतर खूप थंड आहे आणि इथे बघा बाजूबाजूला बर्फ ठेवलाय आणि त्याच्यामुळे जास्तच थंडी लागते. थंडी नाही लागा? वृषालीताई आहे तिकडे. कोळंबी बघा कसल्या मोठ्या मोठ्या आहेत त्यांच्याकडे. कसं आहे यो वाटा? पाचशे पाचशे रुपये किलो. एकदम ताजी ताजी कोळंबी, जिवंतच आहे असं म्हणू शकता. आणि ही बघा, ही काली आणि गोरीन काय फरक आहे? काय नाही ना? हा, फक्त कलर मध्ये फरक आहे, पण तुम्हाला ताजी ताजी जिवंत पाचशे रुपये नाही येऊ, पाचशे नाही, पाचशे रुपये किलो मध्ये कोळंबी दिसते बघा. आणि आलोय आता राजू भोईर यांच्या स्टॉलवरती, ज्यांच्याकडे पापलेट बघा एकदम सुपर फ्रेश क्वालिटीवाली पापलेट दिसतात. रावस पण आहे इकडे आणि सुरमई आणि कोळंबी. हा, हे सगळं अख्खी पाटी देताव काय? किलोवर ना? किलोवर जसं पाहिजे असे तसं भेटतंय. किलोवर पाहिजे तर किलोवर पण भेटतात. काय भाव आहे याचा पापलेटांचा? हजार रुपये किलो. अडीचशे ग्रामचा एक, चार पीस बसतील, हजार रुपये. आणि याचा आठशे रुपये, सहा पीस बसतील. हा, दीडशेचा आहे, सहा ते सहा पीस बसतील बघा. हा, आणि सुरमई पाचशे रुपये किलो. तर आपल्या हॉटेलसाठी आपल्याला पापलेट, सुरमई, बोंबील, कोळंबी पाहिजे असते तर इकडे बघा फ्रेश फ्रेश आपल्याला पापलेटं दिसतात, म्हणून आपण इकडनंच पापलेटं घेऊया. तर Panvel मार्केटचा व्हिडिओ तुम्ही भरपूर बघितलाय, पण Panvel होलसेल मार्केटमध्ये मावरा कसा येतोय ते बघा तुम्ही. बांगडा दिसतोय इथे, बोंबील दिसतोय, असे मोठे मोठे टेम्पो जातात आणि ससून डॉकवरनं, कुलाब्यावरनं, आपल्या भाऊच्या धक्क्यावरनं अशी मच्छी घेऊन येत असतात. हे बघा कसलं फ्रेश बोंबील दिसतात तुम्हाला, एकदम भारी बोंबील. टप टप भर घेऊन येतात आणि आपल्या पनवेलकरांना, नवी मुंबईकरांना पूर्ण पोचवत असतात. हे बघा, आ एकदम सुपर फ्रेश मावरा घेऊन आलाय बघा आपला मित्र, आणि हळूहळू सर्व उतरवतोय. सगळं बोंबीलच आहे. हा, हे बघा कोळंबी पण आहे. हा, काय आहे?
कोलंबी आहे, बोंबील आहेत,
कोळंबी, बोंबील. हा, हम्म. कोळंबी आहे, बोंबील आहे, बागडा आहे.
सर्व आहे. बोंबील आहेत, कोलंबी आहे, बांगडे आहेत, पापलेट आहेत.
हा, कोळ पापलेट, सुरमई, बोंबील सर्व काही आहे बघा. तर छोटे मोठे मासे भरपूर बघितले तुम्ही. आता तार मासा बघा, तार मासा कसला मोठा तार मासा दिसतोय तुम्हाला. हा, एकदम भारी चव असते याची, सुरमई सारखी. चला तर माहिती काढली आपण सर्व. इकडे आपल्या Panvel कोळीवाड्याचीच लोक आहेत आणि सकाळी सकाळी येतात आणि असे मावरा मच्छी विकत असतात बघा. ओ आई, काय कापताव?
तार मासा. हा लक्ष्मी माय बघा तार मासा कापते. किती मोठा तार मासा दाखवला, त्याच्याहून मोठा तार मासा कापताना दिसतोय बघा. आणि डोका, डोक्याचा आंबाट खालाय काय तुम्ही कदा? नक्की ट्राय करा डोक्याचा कालवण, आवडेल तुम्हाला. हो, आणि सोबत कुपा मासा पण आहे बघा. काय भाव आहे कुप्याला? शंभर रुपये एक पीस, शंभर रुपयामध्ये बघा कुप्पा मासा दिसतोय तुम्हाला. आणि हे बघा काय दिसलंय आपल्याला, जित्ताडा मासा, जित्ताडा सर्वांचा फेवरेट. हो, ताई काय नाव तुमचं? दर्शना. दर्शना ताई आहेत. काय भाव आहे जिताड्याचा? वाट्यावर विकताव ना? कसा वाटा देताव? तरी हजार बाराशेला, हजार बाराशे पंधराशेला जिताडा मिळत असतात. पण जिताडी बघा एकदम फ्रेश फ्रेश जिताडी, एकदम टप भर घेऊन आलात बघा. आणि आणखी एक आई आहे. आई काय नाव काय तुमचं? धनुबाई. हा धनुबाई आई दिसतात बघा, ओळखलंय आपल्याला. बघतस? हा बघतस ना टीव्हीवर? हो चालेल चालेल. हळूहळू मार्केटमध्ये गर्दी वाढत चालली आणि आपण आपल्याला साठी पण मासली घ्यायला लागते. पापलेट घेऊन झालीत, आता बोंबील घ्यायला आलोय बघा. विशाखाताई आहेत, तिनं सांगितलं आपण की आपल्याला मोठे मोठे बोंबील लागतात, म्हणून त्या बघा निवडून आपल्याला चांगले मोठ्या प्रमाणात मोठे मोठे जे बोंबील आहेत त्या देत आहेत बघा. हा आणि या बाजूला म्हात्रे सर, कोण कोण ओळखते सांगा यांना. आपल्या गावातनं व्हिडिओ बघताय तर आपल्या द्रोणागिरी हायस्कूल मधले सर दिसतात तुम्हाला.
हां,
हो सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हो, कुठे Panvel मध्ये राहताय काय?
हा, Panvel मध्ये राहतोय.
आज काय आज काय बेत केलाय, काय खाणार?
काय नाही, मच्छी घेतोय, बघतोय सुरमई आज. हां, हो
सुरमई, सुरमई खायचा बेत केलाय आणि Panvel मार्केटमध्ये आलेत.
होय
मग सकाळच्या टायमाला आल्यावर स्वस्त मिळतंय का मासली?
हो, सकाळी, कारण मी मॉर्निंग वॉकला येतो सकाळी साडेपाचला आणि सात सव्वा सातला संपतं आणि मग इकडे मच्छीला येतो मी.
हा बरोबर,
हो हो, स्वस्त आहे, फ्रेश मिळते ना.
म्हणजे स्वस्त दरामध्ये मिळतंय ना? हा हा फ्रेश मिळते, मोठ्या मोठ्या मार्केटवरनं आलेली आणि स्वस्त पण मिळते बघा. आता हळूहळू हे मार्केट भरणार ना?
हो, भरणार, फुल गर्दी होईल आता.
हा चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद.
हो, Okay, thank you.
आणखी इकडे ज्योत्स्नाताई आहेत, ज्यांनी पण जिनी पण आपल्याला ओळख दाखवली आणि काय खंदेरीला येण्याचं आमंत्रण दिलंय ना. हा आपल्या साखर कोलीवाड्यामधनं बोटी जात असतात खंदेरीला. येऊ येऊ नक्की येऊ. हा हो, सर्वांना सर्वांना घेऊन येऊ, चालेल. त्यांच्या बाजूलाच आई आहे, जिंच्याकडे बघा माई माई पोपट मासा दिसतोय तुम्हाला. हा काय भाव काय आहे पोपटाचा? पंधराशे, पंधराशे रुपये माई माई. हा हे बघा, त्याची आपण बार्बिक्यू बनवून खाली होती, मस्त लागते एकदम चवीला. तोच माई माई पोपट मासा दिसतोय. या बाजूला पिंकी ताई आहेत, जिंच्याकडे बघा मांदेली दिसते तुम्हाला. मांदेली काय भाव आहे मांदेलीचा?
मांदेली दोनशेला वाटा, बोंबील दोनशेला वाटा बघा. आणि सोबत सुरमई, पापलेट सर्व काही आहे बघा त्यांच्याकडे. हा हळूहळू मार्केट भरत चाललाय. इथे सविताताई आहे. सविताताईंजवळ बघा कसल्या मोठ्या टायगर प्रॉन्स दिसतात तुम्हाला. काय वाट्याचा आहे या, किती आहे? दोन हजार रुपये. दोन हजार रुपये वाटा टायगर प्रॉन्स दिसते. आणि सोबत चिंबोरी पण आहेत बघा. बापरे, कसली चिंबोरी आहेत बघा हे बघा. हा, चिंबोऱ्याचा काय या?
पंधराशेला आहे, हजार रुपयाला.
पंधराशे हजार रुपयाला ना? पंधराशे हजार रुपयामध्ये मिळतील बघा चिंबोऱ्या.
पंधराशे सांगायचे, हजाराला द्यायच्या. एक डझनच्या वरती आहे.
हा, एक डझनच्या वरती आहेत ना, हजार पंधराशे मध्ये मिळतात बघा. आणि जिताडा यो खा तुमचा आहे, खाडीची मच्छी जिवंतच असेल ना? जिवंत मच्छी एकदम. हे बघा जिताडाची गावरी बघा कसली आहे. हा मस्त. कसा देशील यो जिताडा? चारशेचा. हा, आणि यो खरब नाही? खरब दोनशे, जिताडा चारशे. सर्व प्रकारचे खाडीची मासली मिळते बघा. पण टायगर बघा, टायगर प्रॉन्स. खाड्या पाण्याची मासली तुम्ही भरपूर बघितली. जर गोड्या पाण्याची मासली पाहिजे असेल तरी पण तुम्ही इकडे येऊ शकता. यो बघा कटला आहे ना, यो जिवंत कटला मासा दिसतोय तुम्हाला. हे बघा फिन हलवते बघा अजूनपर्यंत. हा, यो कंशी आणला हो मावशी यो? म्हणजे तुमची खाडी आहे काय? तुमचा खड्डा आहे काय ऐसा? मग मग काय खाडी, खाडीमधनं पकडून आणलं. हे बघा, हे बघा कटला मासा दिसतोय तुम्हाला. इथे वनश्री ताई आहेत. हा, काय कापतोस? कटला. कटला मासा कापते बघा, कटला मासा. हम्म, कोण खाता नाही हे कटला भेटला? अच्छा, बाहेरनं लोक येतात ते खातात ना? हा, बाह्य लोक जास्त खातात. काटेरी असते. हा, हे बघा काटेरी असते. कटला मासा दिसते तुम्हाला. तलावामध्ये असा भेटत असते, तोच कटला मासा दिसतो. तर लक्ष्मी साहेब आहे तिकडे. हा, ये खाते हो क्या आप? हाँ, कैसा रहता है टेस्ट?
हाँ, इसका मीठा टेस्ट रहता है, मीठे पानी का रहता है.
मीठा पानी का टेस्ट रहता है. तो आप लोग के इधर यही मिलता है क्या?
हाँ,
हाँ, कभी पापलेट बोम्बिल सुरमई ट्राई नहीं किया?
वो कम खाते हैं, लेकिन ये रेहू कतला ज़्यादा रहता है.
आणि आणखी एक ताई आहेत. काय नाव काय तुझा?
सौरवी.
सौरवी. हो, किती वाजेपर्यंत असतं यो मार्केट?
दोन वाजेपर्यंत असतो.
मार्केट
घरी जा, दोनला जातो घरी जेवायला, नंतर परत येतो.
हा, म्हणजे सकाळी सहा वाजता चालू होते ते दोन वाजेपर्यंत असते ना? पण सकाळचा होलसेलवाला असते ना, तो किती वाजेपर्यंत असते?
तो नऊ वाजेपर्यंत असतो होलसेल.
नऊ वाजेपर्यंत ना? नऊ वाजेपर्यंत तुम्हाला होलसेल भावामध्ये मिळेल मच्छी. पण त्याच्यानंतरही येत आहे तरी पण तुम्हाला ताजी ताजी मा- मासली भेटू शकते. बघा सौरभी, सौरभी ताई आहेत दिसतात इथं तुम्हाला. मस्त.
तुझी
हो, मुलगी आहे, मुलगी आहे. बघतोस व्हिडिओ?
हा,
हा, आई पण आहेत ज्या आपल्या व्हिडिओ बघतात.
नाव आहे ना तिचे?
अनाया, अनाया.
अनया.
हा, अनायाला बघते बघा.
मोठी झाली आता ती, छोटी होती.
हो, आणि इकडे बघा काय आहे हे?
ये माकले एक घरी घरी खायला नसते बोंबील.
माकल्या दिसतात तुम्हाला. हा, माकल्या आणि बोंबील घेऊन बसली बघा. मस्त मस्त.
आणि अनिता ताई आहेत जिंच्याकडे बघा कसली मोठी मोठी चिंबोरी दिसतात तुम्हाला. बापरे, चिंबोरी आणि का काय आणि कसं आहे किलो?
आठशे रुपये वाटताय.
आठशे रुपये या. हे सगळी आठशे रुपयाला.
पूर्ण आठशेला, सातशेला देईल.
ही चार चिंबोरी मोठी मोठी आठशे रुपयाला. बस पाच आणि पाच आठशे रुपयाला
पाच पीस आठशेला आहे, सातशेला देईल.
ही सगळी. ही बघा किती मोठी चिंबोरी तुम्हाला सातशे आठशे रुपयामध्ये मिळतात. रंजनाताई आहे तिकडे. हे बघा कसला मोठा हेकरू मासा कापताना दिसतोय तुम्हाला. हा, आणि हेकरू मासा नेहमी तुम्हाला फ्रेशच भेटत असते. भरपूर तास समुद्रातनं निघाला तरी तीन चार तास जिवंत राहत असते तोच हेकरू मासा. आणि इकडे जिताडा पण दिसते तुम्हाला, वाम, सुरमई आणि सकला पण दिसते बघा. सर्व प्रकारचे मासे आहेत बघा इकडे. चा यो किलो?
एक किलो एक किलो घेतला तर हजार रुपये, पाव किलो घेतला तर तीनशे.
हा हा एक किलोचे हजार आणि पाव किलोचे तीनशे. बघा हजार रुपये किलो हेकरू. आणि वामीचा काय भाव आहे?
वाम चौदाशे रुपये किलो,
चौदाशे रुपये किलो वाम. आणि जिताडा?
जितारा बाराशे,
जिताडा बाराशे. आणि सकला?
सकला हजार रुपये.
सकला हजार बाराशे असा भाव दिसतोय बघा तुम्हाला. हम्म, गाबोली आहे त्यान?
गाबोली नाही हो.
गाबोली नाही पण बघा काळजी निघते बघा हेकरू माशाची त्याच्यात. आणि स- हेकरू माशामध्ये पण बोत असते तो बघा. हम्म. हेकरू माशाचा बोत. हा चालेल का. इकडे राधिका ताई आहेत जिंच्याकडे सुरमई आहे बघा. सुरमई कसली मोठी सुरमई आहे. किती किलोची आहे ही?
दहा किलोचे.
आठ ते दहा किलोची सुरमई दिसते बघा तुम्हाला. आणि सोबत तुम्हाला हेकरू, रावस आणि जिताडा पण दिसते. सर्व प्रकारचे मोठे मोठे मासे दिसतात तुम्हाला. सुरमईचा काय भाव आहे?
चौदाशे.
चौदाशे रुपये. चौदाशे रुपये किलो ताजी ताजी सुरमई जर तुम्ही घेताय तर. आणि सुरमई बघा एक नंबर दिसते तुम्हाला मस्त. इकडे तुम्हाला माकुल पण दिसते बघा. माकुल, शेऱ्या माकुल बोलतात ना याला. हा, आपण इकडे गेलो होतो लक्षद्वीपला आणि याचा कलर बदलून दाखवला होता. जिवंत असला तर एकदम कलर बदलू माकुल दिसते बघा तुम्हाला, शेऱ्या माकुल. आणि बोल्ट, बागडा, हे काय आहे? लावे नाही, बोये भोये. हा सर्व प्रकार आहेत बघा, सर्व प्रकारचे मासे आहेत बघा मस्त. मोठी सुरमई बघितली तुम्ही. आणि त्या अंकिता ताई आहेत ज्या बघा सुरमई मासा कापताना दिसतोय. काप किती? एक दीड किलोचा आहे. हा एक एक दीड किलोचा आहे. आणि सुरमई माशाच्या बघा कशा तुकड्या पाडतात त्या. हम्म, मस्त. दुर्गाताई आहेत ज्या बघा होलसेल भावामध्ये तुम्हाला मासली विकत असतात. पापलेट आहेत त्यांच्याकडे, कोळंबी आहे.
ताई, जर एखाद्याला होलसेल भावामध्ये मासली पाहिजे असली तर किती वाजता आला पाहिजे तो?
सात वाजता गाड्या येतात सगळ्या.
हां
हा, मग तेव्हा आम्ही होलसेल होते.
हां
मच्छी येते तेव्हा आम्ही सगळे वाटे लावतो आणि मग होलसेल भावात देतो.
हां आणि होलसेल भावामध्ये मासली देतो ना? हे बघा, सात वाजता येत आहे तुम्ही तर तुम्हाला होलसेल भावामध्ये ताजी ताजी मासली भेटेल. बघा, हे आई बघा दोन दोन सुरमया घेऊन चालल्यात मस्त.
नंतर मच्छी विकायला बसतो. नऊ वाजता आम्ही मच्छी विकायला बसतो.
हा बरोबर, नंतर मग मग तुम्हाला रिटेल भावामध्ये मासली भेटेल. हे बघा, चालेल चालेल. पूजा ताई, तर व्हिडिओ वगैरे बघताय ना आपले?
मग सबस्क्राईब पण केलेलं आहे मी तुम्हाला.
हो, धन्यवाद धन्यवाद. तर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. हे बघा,
क्लाउड किचन पण बघतो आम्ही.
हो, क्लाउड किचन साठीच मासली घ्यायला आलोय, ताजी ताजी मासली घ्यायला आलोय. चालेल प्रमीला ताई, धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी.
श्रीलंकेची व्हिडिओ पण बघितली.
श्रीलंकेची बघितली, आता लक्षद्वीपला गेलेलो ती नाही बघितली. हा चालेल चालेल. हो हो, काय बोलताय?
आम्ही पण लक्षद्वीप.
हो, जावा जावा, फुल फुल मजा येईल मजा येईल. चालेल. हो, होडीमध्ये सर्व इथं. चालेल, चला. Thank. पापलेट झाली, बोंबील झालं आणि भरपूर सारी माशी घेऊन झाली. आता कोळंबी पण घेतली बघा आपण, एकदम ताजी ताजी कोळंबी दिसतंय. हा तर मंडळी, भरपूर सारे मासे घेऊन आलो आता आपण घरी. आणि जर तुम्हाला मोठी मोठी सुरमई, पापलेट, बोंबील, थाली आणि चिंबोरी, कोळंबी फ्राय सर्व काय मागवायची इच्छा असेल नक्की आपल्या क्लाउड किचनच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सर्व ताजी ताजी मासली नेहमी आपण होलसेल मार्केटमधनं ताजे ताजे मासे घेऊन येत असतो. आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल तर आपण शंभर किलो मसाले बनवलेत. मसाल्यांचे पॅकेटच पॅकेट दिसतात तुम्हाला अख्ख्या घरभर. आणि किचनमध्ये पण बघा मसालेच मसाले दिसतात इकडे. तर इकडे उमा आहे जी पोळा आणि चटणी बनवते मला नाश्त्यासाठी. झाले ना, किती सेल झाले आपले मसाले?
काल आपला वीस किलो संपलेला आहे, ऑर्डर आलेला आहे, ते सर्व आज पाठवायचं आहे आपल्याला.
हा हा, एक एक दिवसामध्ये वीस किलो, not bad. इच्छा असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण मसाले लगेच आउट ऑफ स्टॉक होत असतात आपले. आणि ऑफर जो आपण सुरू दिवाळीमध्ये लावला होता तोही आता कंटिन्यू आहे. तर तुम्हाला एकदम स्वस्त दरामध्येही आपले घरगुती स्वतःहून आम्ही स्वतःहून बनवलेले मसाले मिळतात. एकदम अस्सल जी आगरी कोळी पद्धत असते त्या पद्धतीमध्ये मिरच्या सुकवून भाजून डेकं वगैरे काढून सर्व काही करून आपण मसाले पिसत असतो. तर नक्की इच्छा असेल ऑर्डर करायची तर ऑर्डर करा. तर कसा वाटला तुम्हाला पनवेलचा होलसेल फिश मार्केट नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर सकाळच्या टायमाला तुम्ही जाताय तर होलसेल भावामध्ये तुम्हाला ताजी ताजी लांब मार्केटवरनं मार्केटवरनं बोटीमधनं आलेली मासली खायला भेटते. चला तर भेटूया मग नेक्स्ट टाइम पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. चला.